नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, आजचे हे शासन परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचं दिनांक 12 मार्च 2025 रोजीचं हे पत्र आहे. बघा, प्रति शिक्षण संचालक पुणे, सहसंचालक शिक्षण विभाग सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. विषय: शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासक आराखडा SQAAF बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 नुसार सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यमापन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या maa.ac.in या वेबसाईटवरील SQAAF टॅबवर https://scert.web app या नावाने स्वयंमूल्यमापनासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2025पर्यंत माहिती भरण्यास कळवले होते, परंतु संदर्भ क्रमांक 2नुसार मूल्यांकनासाठी माहिती भरण्यासाठी 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि आज तागायत 100% शाळांची माहिती पूर्ण झालेली दिसून येत नाही. त्यामुळे स्वयंमूल्यमापनाबाबत माहिती भरण्यासाठी 31 मार्च 2025पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. यानंतर कसल्याही परिस्थितीत मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या विभागातील, जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची माहिती विहित कालावधीत 100% पूर्ण करून घेण्यात यावी. हे परिपत्रक आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे संचालक यांचं हे पत्र आहे. तर बघा, 31 मार्च ही शेवटची तारीख आहे. 31 मार्च 2025 पूर्वी आपल्याला SQAAF अर्थात शाळा गुणवत्ता मूल्यांकनाची माहिती लिंकवर 100% आपल्याला भरावी लागणार आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.